जे संजय राऊत आणि नीलम गोऱ्हे यांना जमलं नाही ते भाजपचे जॉईंट किलर गिरीश महाजन यांनी करून दाखवलं. शिवसेनेचे मावळचे उमेदवार आणि विद्यमान खासदार श्रीरंग बारणे आणि लक्ष्मण जगताप यांचे मनोमिलन गिरीश महाजन यांनी घडवून आणलंय. दोन दिवसात लक्ष्मण जगताप हे बारणे यांच्या प्रचारात सहभागी होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. खासदार श्रीरंग बारणे आणि आमदार लक्ष्मण जगताप यांच्यामधली नाराजी ही मावळमध्ये युतीला घातक ठरू शकते. यासाठी शिवसेनेच्या वतीने लक्ष्मण जगताप हे प्रचारात सहभागी होण्यासाठी शिवसेना नेते संजय राऊत आणि प्रवक्त्या नीलम गोऱ्हे यांनी जगताप यांची भेट घेतली होती. मात्र लक्ष्मण जगताप हे त्यानंतरही प्रचारात सहभागी झाले नव्हते. त्यानंतर अखेर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा निरोप घेऊन भाजपचे जायंट किलर नेते जलसंपदा मंत्री गिरीश महाजन हे जगतापांच्या भेटीला आले. बारणे यांना निवडून आणण्यासाठी महाजन यांनी जगताप यांना प्रचारात सक्रिय होण्याची विनंती केली. आता महाजन यांनी केलेल्या विनंतीवरून लक्ष्मण जगताप प्रचारात सक्रिय होतात की नाही हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.